नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी काय होईल आपण सांगू शकत नाही. तसंच मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील हुशार व्यक्तिमत्व व संयमी माणूस अशी ज्यांची ओळख gautam bhaiya kakade यांनी काही कारणास्तव त्यांच्या दावणीतलं टॉपचा हत्यार म्हणजे बिनजोडचा बादशाह आणि घाटसुद्धा गाजवतोय तो म्हणजे हिंदकेसरी सर्जा काही कारणास्तव निंबाळकर सर यांना विकला होता. तब्बल 61 लाखाला मित्रांनो निंबाळकर सर यांनी गौतमभाईंकडून सर्जा घेतला होता आणि जेव्हापासून सर्जा निंबाळकर सरांच्या दावणीत आला तेव्हापासून खूप कमी काळामध्ये निंबाळकर सरांचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपमध्ये गेलं. त्यानंतर निंबाळकर सरांनी लगेचच काही महिन्यांमध्ये अजून एक आपल्या दावणीला टॉपचं हत्यार घेतलं, ते म्हणजे आदत किंग सुंदर. सर्जाच्या पाठोपाठ सुंदर देखील बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपला येऊ लागला व निंबाळकर सरांचं नाव करत होता. मित्रांनो, सुंदर बिंजोडला सुद्धा जबरदस्त पळत होता आणि घाटावरती आपण बघायला गेलो तर घाटावरती सुद्धा सुंदरने आपल्या नावाचं वर्चस्व केलं होतं. परंतु मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठे अपडेट आले आहे की gautam bhaiya kakade यांनी दुसरा किंग सुंदरची आज विक्रमी खरेदी केली आहे. आणि मित्रांनो, खरेदी किती किमतीला केली आहे ती अपडेट तर आली नाही, मगाशीच मी व्हिडिओ अपलोड केलेली, परंतु मित्रांनो अपडेट आली की मी सांगेल. पण मित्रांनो, जे सुंदरचे निंबाळकर सरांचे फॅन्स आहेत त्यांना थोडं दुःख झालं असेल, कारण निंबाळकर सरांच्या दावणीत सुद्धा सुंदर खूप चांगला पळत होता. परंतु मित्रांनो, आनंद असा सुद्धा आहे की gautam bhaiya kakade यांच्या दावणीत आता सुंदर गेला आहे, ते सुद्धा सुंदरला खूप चांगलं तयार करतील आणि येणाऱ्या काळात सुंदर पुन्हा आपल्या नावाचं वर्चस्व करेल. आणि मित्रांनो, निंबाळकर सरांनी विक्री तर केली आहे, परंतु मित्रांनो काही दिवसांपूर्वी निंबाळकर सरांनी संभाजीनगरची आणबान शान लखन हा 75 लाखाला मागितला होता, परंतु मालकाने दिला नव्हता. त्याच्यावरून असं लक्षात येते की निंबाळकर सर सुद्धा एक आता मोठी खरेदी करणार लवकरच, कारण मागेच ते लखनला मागत होते, परंतु त्यांचे मालक नाही बोलले. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदरची नक्की खरेदी कितीला केली आहे ती मी तुम्हाला अपडेट देऊन सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.